तर इथे आपल्याला बटाटा आणि छोले रस्सा भाजी करायची आहे. मस्त पोळीसोबत खायला करायची आहे, छोले भटुरे नाही बनवायचे आपल्याला. ही छोल्याची भाजी आहे ना, जे लग्न समारंभामध्ये भेटती ना तशा पद्धतीने मी करणार आहे. आणि झटपट अशी, काहीही तुम्हाला भाजत बसायची गरज नाहीये. हे एक वाटी छोले मी चार ते पाच तास भिजत घातले होते, छान भिजलेले आहेत, बघ पाहू शकता तुम्ही, किंवा रात्रभर पण भिजू शकता. आणि दोन बटाटे मी अशा पद्धतीने साल काढून कट करून घेतलेले आहेत. आता याला काय करायचं आहे, आपल्याला उकडून घ्यायचं. एक कुकर घेऊया, त्याच्यामध्ये हे छोले टाकूया आणि सोबत हे पाणी पण चांगलं आहे, ते पाणी पण टाकून घ्यायचं. आणि हे दोन बटाटे कट करून घेतले ना ते टाकून घ्यायचे. आणखीन थोडंसं पाणी टाकायचं मध्ये आपल्याला. आणखीन अर्धा ग्लास पाणी टाकते. जवळपास मी एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे मध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले टाकायचे. एक अर्ध तेजपान टाकायचे, छोटासा दालचिनीचा तुकडा टाकायचे आणि थोडंसं मीठ टाकायचे एक चमचाभर, आणि एक छोटा चमचा ना छोले मसाले टाकायचे. एक छोटा चमचा छोले मसाला. आता काय करूया, हे चमच्याने मिक्स करून घेऊया. त्याला झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायचे. आता मी इथं झाकण लावलेलं आहे. आता तीन ते चार शिट्ट्या आपल्याला गॅसवर ठेवण्याच्या करून घ्यायचे. आपल्याला इथे एक वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी दोन मोठे कांदे कट करून घेतलेले आहेत आणि दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला कच्चंच मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आधी आपल्याला कांदे काढायचे मिक्सरमधून. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदे टाकून घेऊया. पाच सहा लसण पाकळ्या टाकायचे, थोडेसे अद्रक टाकायचे, दोन तुकडे घेतलेले छोटे ते टाकून घ्यायचे आणि ह्याला आता बारीक मिक्सरमध्ये काढून घ्यायचे, वाटून घ्यायचे. ही आपली कांद्याची पेस्ट तयार आहे. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपलं कुकर थंड होईपर्यंत आहे मसाला तयार करून घ्यायचा. चार शिट्ट्या करून मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता हे टोमॅटो पण काढून घ्यायचे मिक्सरमधून, हे टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे पण एक पेस्ट बनवून घेऊया, मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. आता ही पण पेस्ट रेडी आहे आपली. हे दोन्ही पण पेस्ट कांद्याची आणि टोमॅटोची रेडी आहे. आता भाजीला आपण फोडणी देऊया. हे आपली पेस्ट छान ग्रेव्ही तयार होईपर्यंत आपलं छोलेचं कुकर पण थंड होतं. चला आपण फोडणी देऊन घेऊया भाजीला. इथं मी आधीच दोन मोठे चमचे तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलेले. मोठी अशी कढई घ्यायची म्हणजे रस्सा भाजी करायची आपल्याला. थोडंसं तेल तेल गरम होऊ देऊया. अर्धा चमचा जिरे मोहरी टाकूया. बारीक कुटलेला लसण घालायचा.
कढीपत्ता घालूया, एक तेजपान टाकूया. आता ही पेस्ट तयार केलेली आपण कांद्याची आधी टाकायचे. कांद्याची पेस्ट थोडी भाजून झाली ना की मी टोमॅटोच टाकायचे. कांद्याची पेस्ट थोडीशी भाजत आलेली आहे, त्याच्यामध्ये काही आपल्याला थोडे मसाले ॲड करायचे, मग आपल्याला टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. चवीनुसार लाल तिखट, एक चमचा घरचा काळा मसाला, हळद पावडर टाकूया आणि एक चमचा छोले मसाला टाकायचा. पोहे खायचा चमचा ना, त्या चमच्याने. आता हे पण मिक्स करून घेऊया. थोडंसं मसाले भाजले ना की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. इथे पाहू शकता मी मसाले परतून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊया. तर तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट छानपैकी भाजून घ्यायची आहे. गॅस कमी करून मी इथे झाकण ठेवलेलं आहे. आपण आपल्या कुकरमध्ये आपले छोले उकडलेत का पाहून घेऊया एकदा. पूर्णपणे वाफ गेल्याशिवाय कुकर खोलू नका. आता पूर्ण वाफ गेलेली आहे, कुकर खोलून घेऊया. छान बघा कुक छोले आणि बटाटे छान उकडले आहेत. थोडंसं काय करायचं आहे, चमच्याने जे बटाट्याच्या मोठ्या फोडी आहेत ना त्याला छोट्या करायचं, असं थोडंसं मॅश करून घ्यायचं, जास्त नाही, असं थोडंसं बारीक करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे. एकदम पीठ नाही करायचं आपल्याला. आणि दालचिनीचा तुकडा आहे ना ते बाहेर काढून घेऊया. छान उकडलेले आहे दोन्ही पण, आणि मी थोडंसं चमच्याने असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण ग्रेव्हीकडे पाहून घेऊया. ग्रेव्ही छान तेल सुटायला लागलेलं आहे. त्याच्यामध्ये आता एक चमचा हे मी दुधावरची साय टाकत आहे. तुम्हाला आवडत असेल ना टाकू शकता, जरा वेगळी टेस्ट येते छोल्याच्या भाजीला. आणखीन थोडंसं एक मिनिटभर आपल्याला ही ग्रेव्ही भाजून घ्यायचं आहे. मीडियम टू लो गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मी आणखीन एक चमचा लाल तिखट टाकणार आहे. नंतर थोडं वापरायचं लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ टाकूया. आपण हळद वापरलेली आहे आधीच. आणि याला मिक्स करून घेऊया. तुमच्या आवडीनुसार ते तिखट वापरायचं.
थोडंसं बाजूने तेल सुटायला लागलं ना की छान ग्रेव्ही असं भाजली गेली असं म्हणायचं. ग्रेव्ही तर छान तयार झालेली आहे, तेल सुटायला लागलेलं आहे बाजूनं. आता आपण आता हे छोले जे उकडून घेतलेत ना ते टाकून घेऊया. आता अलगद असं हे मिक्स करून घेऊया छोले, जास्त हे करायचं नाही आपल्याला. आता याच्यात आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे, घट्ट पातळ. इथे मी दीड ते दोन ग्लास पाणी वापरलेलं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आता ह्या भाजीमध्ये आपल्याला काय करायचंय, एक थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आणि एक लिंबाची फोड पिळून घ्यायची. मिक्स करून घेऊया अलगद असं. आणि याला आपल्याला झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. असं अर्धवट झाकण ठेवायचं म्हणजे तेल चिटकणार नाही झाकणाला. एक दोन तीन मिनटं ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. हे बघा अशा पद्धतीनं छान कमी गॅसवर मी ही भाजी शिजवून, जास्त वेळ लागत नाही कारण की आपण बटाटे आणि छोले उकडून घेतलेले आहेत. इथे मी गॅस बंद करून घेते आणि भरपूर अशी कट केलेली बारीक कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा आपली छोले बटाटा मिक्स रस्सा भाजी तयार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला भातासोबत पण खाता येतं आणि पोळीसोबत पण खाता येतं. खूप सुंदर ही चव लागते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. हे बघा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.